तर बघा, आपलं हे कुकर एकदम असं उडदाची डाळ झाल्याच निमित्त झालं होतं, एकदम उठलं आणि पत्राला जाऊन थाडलं होतं. तर त्याचं रिपेरिंग करून सुद्धा ते काही त्याच्यात वरण शिजेना. तर आता मी आणलंय नवीन कुकर, आपण बघू. तर हा वरच्या झाकणाचा कुकर आहे आणि मोठाच आणला म्हटलं आपली फॅमिली जशी तशी, कारण पहिलं कुकर 2.5 लिटरचं होतं. तर मस्तपैकी छोटंसं कुकर आणलं आहे आणि कसं पटापट म्हणजे त्या कुकरची हवा जायला लागली होती आणि 2-3 वेळेस रिपेरिंग करून सुद्धा त्याचं हे बसलं नाही, कारण ते एकदम उठल्यामुळे त्याचे पूर्णच हालचे बेहाल झाली होती. आणि हे बघा किती मस्त छोटंसं कुकर आहे. आता नेमकंच ओपन केलं मी ते, हे बघा. तर माझं कुकर कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. चला बाय.